असता माझ्या बापाने शर्ट घेतला, माझ्या बापाने पॅन्ट घेतली, माझ्या बापाने हे घेतलं, माझ्या बापाने ते घेतलं. हे पोरी सणासुदीला तुम्ही सगळं काय अंगावरती मडवून तुम्ही फिरत असता आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं बघ. हे बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं, तुमच्या अंगावरची सगळी नवीन कपडे बघतं, हे तुमच्या अंगावरची सगळी नवीन कपडे बघतं आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. हे ते पोरग डोळं भरून तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत, पळत पळत घरी जात, आपल्या आईच्या आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडं फोडत आपल्या आईला म्हणतं, या I I माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, मला ग आय, मला मला ग आय मला. त्यावेळेला ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा दोन दिवसाने येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नको. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैसा येणार नाही आणि आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग पोरग आपल्या बापाच्या आठवणीत रडत असतं, ती माऊली आपल्या कुंकुवाच्या आठवणीत रडत असती. आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गप की रे गप गप, रडू नको की गप, बाप गेल्यापासून मी झाले ना तुझा बाप, बापासारखे आहे ना मी तुझ्या पाठीशी उभी. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की रोज वासनांनी भरलेल्या नजरा माझ्यावर रोज पडतात की रे पोरा या समाजातून. प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठं करते की नाही सांग, गप दोन दिवसाने येत्यात माझं पैसे घेऊया तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या आईला म्हणतं, या आय नको मला शर्ट, I तू रडू नको, आय तू रडू नको, तुला जर काय झालं तर आय मी जगायचं कसं काय, तुला काय झालं तर मी जगायचं कसं आय, या आय तू रडू नको, मी शिकणार बघ आय, मी मोठा होणार बघ आय. या आय दिवाळीला तुझ्या अंगावर एक साडी काय ग, शंभर साड्या आणून मी घालणार बघ आय, मी शिकणार बघ आय. हे पोरांनो, ही आई तुम्हाला कळाली का? हा बाप तुम्हाला कळाला का? हरामखोरानं या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उभं करू लागला, या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. ए ए नालायक, म्हणून आज तुझ्या काळजावरती पेरायला आलोय बघ. दोन मार्क्स तुला कमी पडले तर चालतील बघ, तू नापास झालीस तरी चालेल पोरी. ए पण आई बापाला लाचार कधी करू नकोस बघ. हे बाप पोरा, म्हणून या बापाच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि या गरीब बापाला कधी बघायचं पोरीनं सांगतो बघ, तुला हात जोडून सांगतो बघ. ए इथं येऊन बिचारा गरीब बाप बसलाय ना, याला नाही बघायचं बघ. तुला ए तुला कपडे आणून देतो तेव्हा त्या बापाला बघायचं नाही बघ.